नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पंधरा सप्टेंबर रोजी भारतात अभियंता दिन म्हणून का साजरा केला जातो, या अभियंता दिनाचा इतिहास काय आहे आणि एम विश्वेश्वरय्या कोण हो आहेत आणि त्यांचे योगदान काय आहे याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. दरवर्षी पंधरा सप्टेंबर हा भारतात अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. वास्तविक हा दिवस भारताचे महान अभियंता आणि भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा वाढदिवस आहे. ते भारतातील महान अभियंत्यांपैकी एक होते. त्यांनी आधुनिक भारताची निर्मिती केली आणि देशाला नवे रूप दिले. त्यांनी अभियांत्रिकी क्षेत्रात असाधारण योगदान दिले आहे, जे कोणीही विसरू शकत नाही. देशभरात बांधलेल्या अनेक नद्यांची धरणे आणि पूल यशस्वी करण्यात विश्वेश्वरय्या यांचा मोठा हात आहे. त्यांच्यामुळे देशातील पाण्याचा प्रश्न सुटला. आज आपण त्यांच्याबद्दल सर्व काही तसेच अभियंता दिनाचा उत्सव कधी सुरू झाला याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. अभियंता दिनाचा इतिहास. भारत सरकारने एकोणीसशे अडुसष्टमध्ये डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्मतारखेला अभियंता दिन म्हणून घोषित केले. तेव्हापासून दरवर्षी पंधरा सप्टेंबर रोजी अभियंता दिन साजरा केला जातो. वास्तविक विश्वेश्वरय्या यांचा जन्म पंधरा सप्टेंबर अठराशे साठ रोजी म्हैसूर, कर्नाटकच्या कोलार जिल्ह्यात झाला. अभियंता म्हणून डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी देशात अनेक धरणे बांधली आहेत, ज्यात म्हैसूरमधील कृष्णराज सागर धरण, पुण्यातील खडकवासला जलाशय, ग्वाल्हेरमधील तिगरा धरण यांचा समावेश आहे. एवढेच नाही तर हैदराबाद शहर बनवण्याचे संपूर्ण श्रेय डॉक्टर विश्वेश्वरय्या यांना जाते. त्यांनी तिथे पूर संरक्षण प्रणालीची रचना केली. त्यानंतर ते संपूर्ण भारतात प्रसिद्ध झाले. विशाखापट्टणम बंदराचे समुद्री कटाव होण्यापासून संरक्षण करण्यासाठी एक यंत्रणा विकसित करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. विश्वेश्वरय्या यांना आधुनिक म्हैसूर राज्याचे जनक असेही म्हटले जाते. त्यांनी म्हैसूर सरकारबरोबर अनेक कारखाने आणि शैक्षणिक संस्था स्थापन केल्या होत्या. विशेषतः म्हैसूर साखर कारखाना, म्हैसूर लोह आणि स्टील कारखाना, State Bank of Mysore, Mysore Chambers of Commerce आणि विश्वेश्वरय्या अभियांत्रिकी महाविद्यालय. आता आपण पाहूया कोण होते एम विश्वेश्वरय्या. एम विश्वेश्वरय्या यांचा जन्म अठराशे एकसष्टमध्ये कर्नाटकातील बेंगळुरूपासून साठ किलोमीटर अंतरावर असलेल्या चिकबल्लापूर येथील एका तेलुगू कुटुंबात झाला. आपल्या गावी शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर विश्वेश्वरय्या मद्रास विद्यापीठात बी ए शिकण्यासाठी गेले. मात्र नंतर त्यांनी पुण्यातील कॉलेज ऑफ सायन्समधून सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला. आता आपण पाहूया या अभियांत्रिकी दिनामागचे रंजक तथ्ये. एम विश्वेश्वरय्या हे पूर आपत्ती व्यवस्थापन आणि सिंचन तंत्रात तज्ज्ञ होते. त्यांनी पुण्याजवळील खडकवासला जलाशयात an irrigation system with water floodgates ही सिंचन प्रणाली पेटंट करून बसवली. एम विश्वेश्वरय्या यांनी म्हैसूरचे दिवाण म्हणून राज्य केले, जिथे त्यांनी बँगलोर कृषी विद्यापीठाची स्थापना केली. एकोणीसशे सतरामध्ये विश्वेश्वरय्या यांनी कर्नाटकात सरकारी अभियांत्रिकी महाविद्यालयाची स्थापना केली, जे विद्यापीठ आता विश्वेश्वरय्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग म्हणून ओळखले जाते. एम विश्वेश्वरय्या यांना एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला. आता आपण पाहूया भारताच्या विकासामधील त्यांची भूमिका. डॉक्टर विश्वेश्वरय्या हे एक प्रसिद्ध सिव्हिल इंजिनियर होते. तसेच ते विद्वान आणि राजकारणी सुद्धा होते. त्यांनी भारत औद्योगिक विकासासाठी महत्त्वाचे योगदान दिले आहे. कर्नाटकातील कावेरी नदीवर बांधले गेलेले कृष्णराज सागर धरण हे धरण त्या काळातील सर्वात मोठे धरण होते. त्यामुळे दक्षिण भारताच्या विकासासाठी मोठे योगदान ठरले. तसेच त्या भागातील शेती आणि पाणी पुरवठ्यासाठीही हा सर्वात मोठा जलाशय महत्त्वाचा ठरला आहे. डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी अनेक धरण, नदीवरील पूल तसेच पाणी वितरणाच्या अनेक प्रकल्पाची कामे केली आणि पूर पूर्ण नियंत्रण क्षेत्रासाठी सुद्धा काम केले. त्यामुळे तेथील कृषी आणि औद्योगिकरणाला प्रति मिळाले. मुंबई येथील बंदर भागातील पुराचा सामना करण्यासाठी त्यांनी ट्रेनिंग सिस्टीम सुद्धा विकसित केली होती. त्यामुळे त्यांची ती कामगिरी त्या काळात महान होती. देशात त्यांनी तंत्रशिक्षणाचा प्रचार सुद्धा केला. आता आपण पाहूया अभियांत्रिकीचे जनक डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या. डॉक्टर विश्वेश्वरय्या यांनी पुण्यातील खडकवासला धरण तसेच कर्नाटकातील कृष्णराज सागर धरण, ग्वाल्हेरमधील तिग्रा धरण अशा अनेक प्रकारची धरणे बांधली. तसेच हैदराबाद शहर बनवण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. हैदराबादमधील संपूर्ण संरक्षण प्रणालीमुळे ते देशभरात प्रसिद्ध अभियंता म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांना अभियांत्रिकीचे जनक सुद्धा म्हटले जाते. डॉक्टर विश्वेश्वरय्या यांनी विशाखापट्टणम बंदराचे समुद्री कटाव संरक्षण होण्यापासून एक यंत्रणा विकसित करण्यात आली होती. त्यामध्ये त्यांचे महत्त्वाचे योगदान होते. त्यांना आधुनिक म्हैसूर राज्याचे जनक म्हणून ओळखले जातात. त्यांनी सरकारला सोबत घेऊन अनेक कारखाने, शैक्षणिक संस्था स्थापन केल्या. आता आपण पाहूया अभियंता दिनाचे महत्त्व काय. देशातील इंजिनियर्सनी म्हणजे अभियंत्यांनी केलेल्या प्रयत्नांची पावती देण्यासाठी राष्ट्रीय अभियंता दिन साजरा केला जातो. अभियंत्यांना कठीण अभ्यासापासून कामापर्यंत अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. कोणत्याही देशाचा पायाभूत सुविधांचा विकास अभियंत्याशिवाय अशक्य आहे.
कारण अभियंत्यांच्या अथक परिश्रमामुळे आपण नवीन तंत्रज्ञान वापरू शकतो. आता आपण पाहूया अभियंता दिनाची थीम. अभि राष्ट्रीय अभियंता दिनाची थीम शाश्वत भविष्यासाठी अभियांत्रिकी अशी ठरवण्यात आली असून अभियंत्यांच्या कल्पकतेचा आणि नवनिर्मितीचा उत्सव आहे असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. आता आपण पाहूया. आता आपण पाहूया भारताशिवाय कोणत्या देशांमध्ये अभियंता दिन साजरा केला जातो. अभियंता दिन केवळ भारतातच नव्हे तर इतर अनेक देशांमध्ये साजरा केला जातो. उदाहरणार्थ सोळा जून रोजी अर्जेंटिनामध्ये, सात मे रोजी बांगलादेशात, पंधरा जून रोजी इटलीमध्ये, पाच डिसेंबर रोजी तुर्कीमध्ये, चोवीस फेब्रुवारीला इराणमध्ये, वीस मार्च रोजी बेल्जियममध्ये आणि चौदा सप्टेंबर रोजी रोमानियामध्ये अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. वास्तविक हा दिवस जगभरातील अभियंत्यांना प्रोत्साहित करण्यासाठी साजरा केला जातो, जेणेकरून ते त्यांच्या कौशल्यामुळे देश आणि जगाला प्रगतीच्या नवीन मार्गावर नेतील.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.